आमदार निलेश राणे पुरस्कृत कुडाळ शहर शिवसेना आयोजित गणेश सजावट स्पर्धेचं पारितोषिक वितरण आज मंगळवारी सिंधुदुर्ग राजाच्या दरबारात राज्यमंत्री योगेश कदम आणि आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. कुडाळ शहर मर्यादित आमदार निलेश राणे पुरस्कृत कुडाळ शहर शिवसेना आयोजित गणेश सजावट स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये 91 स्पर्धकांनी सहभाग दर्शवला होता. ही स्पर्धा दोन फेरीमध्ये झाली. पहिल्या फेरीमध्ये वॉर्ड निहाय परीक्षण करण्यात आलं. नंतर दुसऱ्या फेरीमध्ये पूर्ण कुडाळ शहरातून क्रमांक काढण्यात आले. 17 वॉर्डमधून 51 जणांना पारितोषिक देण्यात आलं, तर शहरातून 4 जणांचे क्रमांक काढण्यात आले आहेत. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण सिंधुदुर्ग राजाच्या दरबारामध्ये करण्यात आलं. यावेळी राज्यमंत्री योगेश कदम, आमदार निलेश राणे, उपनेते संजय आगरे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, महिला जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते, जिल्हा सरचिटणीस दादा साईल, उपजिल्हाप्रमुख आनंद चिरवलकर, ओंकार तेली, अरविंद करलकर, कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे, खरेदी विक्री संघ अध्यक्ष दीपक नारकर, भाजपा तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, कुडाळ शहर प्रमुख अभि गावडे, महिला शहर प्रमुख श्रुती वर्दम, नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर, गटनेता विलास कुडाळकर, नगरसेवक राजीव कुडाळकर, नगरसेविका नयना मांजरेकर, चांदणी कांबळी, तालुका सरचिटणीस राकेश कांदे, युवासेना शहर प्रमुख आबा धडाम, चेतन पडते, श्रीपाद तवटे, रुपेश कानडे आदी उपस्थित होते.
गेली 16 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कुडाळ तालुक्यामध्ये, कुडाळ शहरामध्ये सिंधुदुर्ग राजाची स्थापना सन्माननीय आमचे प्रेरणास्थान महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, माजी विद्यमान खासदार आदरणीय नारायणराव राणे साहेब, सौ वहिनी साहेब, तसेच कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे, पालकमंत्री नितेशजी राणे, या राणे परिवारांच्या माध्यमातून या ठिकाणी परिक्रमा करण्यात आलेली होती आणि ही 16 वर्ष अविरत गणपतीची सेवा या सिंधुदुर्गामध्ये चाललेली आहे. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की गेल्या 16 वर्षापूर्वी ज्या गणरायाची स्थापना या कुडाळमध्ये झाली, आताच नंतर 2014 पासूनची जी परिस्थिती बघितली आणि काही गणेश भक्तांनी, राणे समर्थक मंडळीने गणरायाला प्रार्थना केली, त्याच्या दामू तोडणकर पण आहेत की 2024च्या इलेक्शनला जर सन्माननीय निलेशजी आमदार झाले तर आम्ही 21 दिवस गणपतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात आपण या ठिकाणी करू आणि गणपतीच्या चरणी सोन्याचा पाय अर्पण करू. आणि अभि गावडे यांनी 1001 111 नारळाचा नवस पण केला होता. या सर्व मंडळींची इच्छा सन्मान्य गणरायाने पूर्ण केली. आज आपला आनंदाचा दिवस आहे आणि आज आपण महायुतीच्या सगळीच मंडळी या व्यासपीठावर आहोत, म्हणून आठवण करून देतो की ज्या निलेशजींना आपण आमदार बनवलं, गणरायाला प्रार्थना केली, त्या आमदार सन्मान्य निलेशजींचं पुढचं भवितव्य, त्यांचा मान सन्मान, त्यांची कीर्ती ही कायम अबाधित ठेवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांवरतीच आहे. कारण गणरायाने आपली इच्छा पूर्ण केली आहे, परंतु आता आपण त्यांचा स्वाभिमान आहे, त्यांचा मान आहे, तो या मतदारसंघामध्ये सातत्याने मान उंचावर ठेवण्यासाठी ते स्वतः सक्षम आहेत, काम करतायत, विधिमंडळात काम करतायत. काल आढावा बैठक बघितली, यापूर्वी सुद्धा बघितलं, अहोरात्र या कुडाळ मालवणमध्ये ते काम करतायत. कामाबद्दल त्यांच्या प्रश्नच नाही आहे, पण अन्य बाबतीत सगळ्या क्षेत्रात त्यांचे हात मजबूत करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये आपण सर्व एक संघ त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि गणराजा रायावरती आपला सर्वांचा विश्वास आहे.
राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळीच मंडळी या जिल्ह्यामध्ये घडलेली आहोत. मी अभिमानाने सांगतो, मी आजही राणे समर्थकच आहे. जरी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये जरी मी असलो तरी मी राणे साहेबांचा पाईक आहे. राणे साहेबांचा कुठलाही आदेश मी दिलेला मोडू शकत नाही असा ठाम सांगणारा मी एक जिल्हा प्रमुख आहे. तर मला कुठल्या पदाची भीती वाटत नाही. मी आहे ते सत्य बोलतो. तर राणे साहेब जे जे काय या जिल्ह्याच्या हितासाठी सांगतील, जे जे महायुतीच्या हितासाठी सांगतील, ती सगळी बंधनं आमच्यासारखे शिवसैनिक, राणे समर्थक आम्ही नेहमी त्यांचा जर आदेश झाला का त्यांचं पालन करणाऱ्यापैकी आम्ही मंडळी आहोत. आज मी या प्रसंगी एवढंच सांगेन की सगळी जुनी जाणती मंडळी, काही संजय फडते असतील, अन्य बरीच मंडळी होती, तुझा राणे साहेबांची होती, कालांतराने इकडे तिकडे गेली होती, परंतु गणरायाने या सर्व मंडळींना निलेशजी आमदार झाल्यानंतर पुन्हा एकत्र कुटुंबामध्ये आणलं आणि आम्हाला अजूनही आम्हाला काम करण्यासाठी ऊर्जा दिली. तर संजय फडतेंचा काय तुला अनुभव कमी नाही आणि मला खात्री आहे निलेशजी, गणरायाकडे मागण्याची काही गरजच नाही असं माझं म्हणणं आहे. गणरायाला सगळं समजतं असं माझं म्हणणं आहे स्वतःचं. तर म्हणजे आपण काम करताय, जनतेसाठी काम करताय आणि महत्वाचं म्हणजे आपला प्रत्येक वेळी भाषणातून म्हणा की आम्हाला खाजगीतून बोलताना मला या सिंधुदुर्गातून एकही रुपया न्यायचा नाही, माझ्या खिशातून सिंधुदुर्गाला द्यायचा आहे, अशा भावनेतून आपण या ठिकाणी काम करता. आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, तो समाधानी राहिला पाहिजे, आपला नागरिक समाधानी राहिला पाहिजे, आपला मतदार समाधानी राहिला पाहिजे, अशा प्रकारचं आपण सातत्याने काम करताय. त्यामुळे चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला 100% गणरायाचा आशीर्वाद हा 100% असणार. त्यामुळे भविष्यात तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा सिंधुदुर्गाचा राजा गणपती गणराय पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये कुडाळचा आमदार ज्या राणेसाहेबांनी ज्या ठिकाणी काम केलं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या महाराष्ट्राला पूर्ण कळून चुकेल की कुडाळ मालवणचा आमदार हा राणे साहेबांचा सुपुत्र कशा प्रकारे काम करतो याची जाणीव पूर्ण विधिमंडळाला त्यांनी करून दिलेली आहे, महाराष्ट्राला करून देतील, देशाला करून देतील, अशा प्रकारचं काम त्यांच्या हातून घडो. पुन्हा एकदा सर्वांना मी शुभेच्छा देत असताना गणरायाकडे प्रार्थना घालीन की आमच्या सर्व कुटुंबात महायुतीच्या सुख शांती आधी पहिली लाभो. कोणी बाहेरून काही करायचा प्रयत्न झाला तर त्याला गणरायाने यश देऊ नये. आम्ही सगळे एक आहोत, राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक संघ आहोत. या सर्व कुटुंबांचं तोंड कायम गोड राहावं, गोड ठेवावं अशी गणरायाला मी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य द्यावं आणि जो जो ज्या ज्या ठिकाणी जाईल त्याला प्रत्येकाला मी सांगेन त्याची इच्छा राजकीय पूर्ण कर म्हणून. कारण एका ठिकाणी एकालाच मिळणार, मग गणपतीने मिळणार म्हणून दत्ता समाधान का सांगितलं झाले नाही. ज्याची ज्याची पात्रता आहे, जो जो समाजासाठी काम करत असेल, निस्वार्थी काम करत असेल, या सगळ्यांना तू यश दी अशी मी गणराया प्रार्थना करतो. दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य दी सर्वांना सांगतो मी, ती दिलंच पाहिजे.
आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी स्पर्धक पण त्याचप्रमाणे कॅपेबल आमच्या समोर उभे कर, कारण स्पर्धक जर सक्षम असेल तर आपण सक्षम बनतो, असं माझं स्वतःचं मत आहे. कर अशी मी प्रार्थना करतो. आणि समोर सातत्याने मी ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या राणे फॅमिलीवरती जे जे आरोप केले यापूर्वी गेली 10-15 वर्ष, या सर्वांना त्यांची जागा गणरायाने दाखवलेली आहे. मी गणरायाकडे पुन्हा एकदा प्रार्थना करतो, सन्मान राणे साहेबांना दीर्घ आयुष्य, वहिनी साहेबांना, निलेशजींना, नितेशजींना, त्यांच्या संपूर्ण परिवाराला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य गणपती गजाननाने द्यावं, त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्वांच्या पूर्ण करावे आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सिंधुदुर्ग अबाधित छत्रपती शिवाजी रायांचा गड जसा असतो तशा प्रकारे 100% पाठीशी राहावं अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.